नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक दोन संतांची कामगिरी या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संत नामदेव डॅश निस्सीम भक्त होते. दिलेले पर्याय आहेत विठ्ठलाचे, रामाचे, हनुमानाचे. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आ. संत ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळ डॅश येथे जिवंत समाधी घेतली. दिलेले पर्याय आहेत देहू, आळंदी, चाकण. संत ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. ई. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते डॅश नदीमध्ये बुडवली. दिलेले पर्याय आहेत मुळा, मुठा, इंद्रायणी. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. ई. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी डॅश मंदिरे उभारली. दिलेले पर्याय आहेत हनुमानाची, रामाची, विठ्ठलाची. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? उत्तर, श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. आ. संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? उत्तर, संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. ई. संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? उत्तर, संत एकनाथांनी लोकांना कोणताही उच्चनीच भेदभाव मानू नका, प्राणीमात्रावर दया करा असा उपदेश केला. ई. समर्थ रामदासांनी लोकांना कोणता संदेश दिला? उत्तर, समर्थ रामदासांनी लोकांना सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हा संदेश दिला.
प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? उत्तर, संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना त्यावेळचे लोक संन्यासाची मुले म्हणून नावे ठेवत व छळ करीत. एकदा ज्ञानदेव भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण त्यांना कोणी भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागल्याने त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. म्हणून ते झोपडीत आले व झोपडीचे दार बंद करून बसले. आ. संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला? उत्तर, संत तुकारामांनी लोकांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण दिली. समतेचा उपदेश केला. रंजलेल्या गांजलेल्या लोकांना जो आपलेसे करतो तोच खरा साधू असतो, त्याच्याच ठिकाणी देव असतो असे समजावे. हा संदेश लोकांच्या मनावर बिंबवला.